नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये जी उर्मिला आहे ती खूप चिडलेली असते, कारण की आता राणी ही फॅक्टरीत गेलेली असते इंद्राचा पी ए म्हणून. त्यामुळं आता जी उर्मिला आहे तिला खूपच राग आलेला असतो आणि ती विक्रांतवर चिडचिड करत असते. विक्रांत म्हणतो, उर्मिला तू शांत हो, का चिडचिड करतेस ग, तुला काही कळतं की नाही, एवढं काही चिडचिड करण्यासारखं झालंय? अहो ग, तिने फक्त फॅक्टरीत घेऊन गेला, एवढं काय त्याच्यामध्ये, अगं काळजी करू नको, बघ मी त्या राणीचं काय करतो ते. अगं तो फॅक्टरीत घेऊन गेलाय ना तिला, तिला मी नाही संपवलं तर बघ त्याच ड्रेसवरती. तर आता उर्मिला म्हणते, मग काय मी घरी कामं करायला आहे आणि ती राणी बघा तिकडे किती मज्जा करते. हे सगळे ना तुझ्यामुळं घडतंय विक्रांत, तू हे सगळं करतोय, कारण की हे बघ ना, तू जर मला असं नेलं पी ए वगैरे म्हणून तर काय होईल रे, तूच एम डी नाही अजून फॅक्टरीचा, त्याच्यावर खूप चिडते. तर आता विक्रांत म्हणतो, काळजी करू नको, मी तर राणीला संपवणार आहे असं बोलतो. तर आता इकडं जी राणी आहे ती राणी आणि इंद्र दोघं मस्तपैकी गाडीत बसून फॅक्टरीमध्ये यायला निघतात. तर आता इकडं मालती पण खूप चिडलेली असते, तिला पण खूप राग येतो, कारण राणी असा ड्रेस घालते तिला ते आवडत नाही. आणि आबा म्हणतात, मालती काही चिडण्यासारखं नाही आहे, अहो काय झालं, समाजात जे चाललंय तेच आहे ना, आणि जे पी एने ड्रेस घालायला पाहिजे तोच राणीने घातलाय, दुसरं थोडी काही घातलेलं आहे एवढं चिडचिड करायला तुम्हाला, असं बोलते. तर आता लगेच आबा मालतीला पण शांत करत असतात. तर इकडं म इंद्र आणि राणी दोघे पण आता फॅक्टरीत येतात आणि इंद्र गाडीतून खाली उतरतो, दरवाजा उघडतो, राणीचा हात पकडतो आणि राणीच्या हातात हात देऊन खाली उतरतो आणि आता दोघे जण सोबत जायला निघतात. तर आता राणी आणि इंद्र गाडीच्या खाली उतरल्यावरती आता इंद्र म्हणत असतो की राणी मी तुझ्यासाठी एक आणलं आहे. तर आता राणी म्हणते, काय हो इंद्र सर, मला आता अजून काही नको आहे, कारण की हे आधी दिलं आहे ना तुम्ही, मला याचं टेन्शन वाढलं आहे कितकं पण. तर आता इंद्र म्हणतो, तसं काही नाही आहे राणी, खूप छान आहे, तुला खूप आवडेल. तर राणी म्हणते, काय आहे? तर राणीच्या हातामध्ये तो देतो घड्याळ. तो म्हणतो, हे बघ राणी, मी तुझ्यासाठी हे घड्याळ आणलं आहे. तर राणी म्हणते, अहो घड्याळ इंद्र सर? इंद्र म्हणतो, हो तुझ्यासाठी आणलं आहे मी हे घड्याळ, आणि तिच्या हातात ते घड्याळ घालून देतो. बघूया आता पुढील भागात काय घडणार आहे, बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.